HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही हरकत घेतली होती. गुलाब तानाजी पगारे, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, बारा बलुतेदार मित्रमंडळ, माजी नगरसेविका सौ दीपाली वारुळे अशा अनेक लोकांच्या माध्यमातून आम्ही हरकत घेतली की ही मालेगाव विधानसभा एकशे पंधरा ही पारदर्शी झाली पाहिजे. त्या ठिकाणी पारदर्शी झाली पाहिजे म्हणजे मतदार यादीमध्ये जो घोळ आहे, एक नावं अनेक, दोन नावं, तीन नावं एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात, दुसऱ्या प्रभागातून तिसऱ्या प्रभागातून, काही काही ठिकाणी एका यादीतच दोन दोन तीन तीन नावं आहे. म्हणून आता होऊ घातलेल्या मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही आयुक्तांना सतर्क करायला आलो की आपण पार्टी त्या ठिकाणी मालेगाव महानगरपालिका संबंधित प्रांत आणि इलेक्शन कमिशन असे तिन्ही लोक मुंबई हायकोर्टात आपण तिघा लोकांना पार्टी केलेली आहे बोगस मतदान संदर्भात. म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना मालेगाव महानगरपालिकेच्या आज भेटण्यासाठी आलो.
मालेगाव महानगरपालिका हद्दीमध्ये कमीत कमी पंचवीस ते चाळीस हजारापर्यंतचा बोगस, दुबार, तिबार आणि मयत नावांचा भरणा असल्याचा आम्हाला संशय आहे. आणि हा संशय क्लिअर करण्यासाठी किंवा विशिष्ट लोकांना निवडून येण्यासाठी बोगस मतदानाचा जो आधार घेतला जातो, जे राजकीय ने-, दबावात प्रशासन काम करून बोगस मतदानाच्या आधारे निवडणुका लढवल्या जातात, त्या थांबाव्या यासाठी आज सर्व पक्ष विचार मंचाच्या वतीने सन्माननीय आयुक्तांना आम्ही निवेदन दिले आहे.
मालेगाव महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीत येणारी निवडणूक आपल्या म्हणजे प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण आहात, आपली स्वतंत्र निवडणूक शाखा आहे मालेगाव महानगरपालिकेची, तर ही निवडणूक पारदर्शी झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. म्हणून याच्यात आम्ही आपल्याकडे डायरेक्ट पुरावे सादर करतोय.
म्हणजे मयतची यादी का कधी?
हे मयतची आणि दुबार तिबार नाव,
अच्छा अच्छा. नाही, दुबार तिवारचा रोल त्यांचाच राहील, फक्त मयतचं आम्ही द्यायला पाहिजे.
दुबार तिबार नाव, तर असं हे जर सॉफ्टवेअर हे जर सॉफ्टवेअर आमच्यासारखा साधारण मनुष्य शोधून जर दोन आणि तीन नावं शोधू शकतो आत्ताच्या यादीमध्ये, तर मालेगाव महानगरपालिका ही स्वतंत्र यंत्रणा आहे. यांनी हा नावं शोधून आपलं सॉफ्टवेअर बसून आणि ते नावं वगळण्यात यावं आणि एक माणूस एक मतदान तो बी त्या भागात राहायला पाहिजे, राहायला तो त्या ठिकाणी पाहिजे.
एकच नावाचे तीन व्यक्ती, तिघा ठिकाणी त्यांचं मतदान आहे.
आमचा आमचा हा.
साहेब, जुतदार नावाचा रोल हा तहसीलचा आहे, निवडणूक शाखेचा तिथला आहे.
फक्त मयत मयत जे आहे.
परंतु नाही, याच्यात एक काय असतं, मालेगाव महानगरपालिका जेव्हा निवडणूक घोषणा करते आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून निवडणूक प्रमुख आपणच राहणार, परंतु जेव्हा आपण प पेपरामध्ये जाहिरात प्रसिद्ध करतो ना, की तिथं काय विचारलं जातं की मतदार यादीमध्ये ज्या काही हरकती आणि सूचना असतील त्या घेण्यात याव्या. मग संबंधित नगरसेवक काय करतात, मालेगाव महानगरपालिकेच्या अखत्यारीत जे उभे राहणार आहेत त्याच्यातले आम्ही दोन हजार सतरालाही हरकती घेतल्या. हरकती घेतल्यानंतर त्यावेळेस आम्हाला निवडणूक शाखेचे जे प्रमुख होते खैरनार म्हणून होते, त्यांनी आम्हाला अशा सूचना केल्या आणि बॉयलर्सनुसार अशा सूचना आहेत की दुबार तिबार आणि मय्यत ज्या काही हरकती त्या लोकसभेच्या वेळेस जी पहिली यादी प्रसिद्ध होते म्हणजे दोन हजार चौदाला झाली होती ती आणि सतराला महानगरपालिका होती, मग चौदाला तुम्ही हरकत घेतली पाहिजे होती असं त्यावेळेस आम्हाला चौदाला सांगण्या सांगण्यात आलं होतं. लोकसभेची निवडणूक सतरा नंतर महानगरपालिकेची सतराला निवडणूक लागली. सतराला निवडणूक लागल्यानंतर चौदाची निवडणूक दोन हजार एकोणावीसला लोकसभेची निवडणूक लागली. पण दोन हजार एकोणावीसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही संपूर्ण मालेगाव शहरामध्ये न करता प्रभाग एक मध्ये वार्ड क्रमांक आठ आणि अकरा ह्या दोन प्रभागामधनं आम्ही जी हरकत घेण्यासाठी एकोणावीसला लोकसभेसाठी जे मतदार दुबार तिबार आणि मय्यत झालेले याची यादी आम्ही निवडणूक शाखेला मालेगाव निवडणूक शाखा नाशिक आणि एक मुंबईला आम्ही त्या सर्व व्हेरिफिकेशन करून दिल्या आणि महानगरपालिकेला एक प्रत दिली. प्रभाग रचनेनुसार एकोणावीसला दिल्यानंतर दुसरी विधानसभा जी होती त्याच्यात बी हरकत घ्यायची असं आपल्या निवडणूक शाखेने सूचना दिल्या. मग एकोणावीसला त्यावेळेस विधानसभेची निवडणूक झाली तेव्हाही आम्ही हरकत घेतली, पगारे साहेबांनी तेव्हा हरकत घेतली. आम्ही स्वतः घेतल्यानंतर महानगरपालिकेने त्याच्यावर काय केलं की पुन्हा मय्यत नावं एकोणावीसला वळवण्यात आलेले नाही आहेत, ते पुन्हा तसेच मतदार ठेवले. ठेवण्याचा उद्देश असा आहे की त्यांच्या नावावर बोगस मतदान होतं. ही तक्रार जेव्हा आम्ही चोवीसला पुन्हा दिली, चोवीसला तिथलं बूथ जे होतं मालेगावचं ते आम्ही बंद पाडलं निवडणूकच्या वेळेस. बंद पाडल्यानंतर काय झालं की तिथं पोलीस प्रशासनाने महानगरपालिकेने असं सांगितलं की आम्ही ही यादी तहसीलला देऊ. आपल्या प्रशासनाने ती यादी आत्ता पावत दिलेली नाही, त्याच्यामुळे ते मय्यत नावं त्याच्यामध्येच आहे बाराशे ते ते पंधराशेच्या आसपास. त्याच्यानंतर दुबार मय्यत हे जे आहेत तिथल्या बी एल ओनी जर घेतले पाहिजे होते तर मग आपली निवडणूक शाखा आहे यांनी व्हेरिफिकेशन करून त्या बी एल ओला या सूचना दिल्या गेल्या पाहिजे. मग आपली निवडणूक जी पारदर्शकता आहे तिचे नियम पाळले जात नाही. मालेगाव महानगरपालिकेचं प्रशासन म्हणून आम्हाला हे सहकार्य पाहिजे की मय्यतची यादी तत्काळ दोन दिवसाच्या आत तुम्ही तहसीलदारला दिली गेली पाहिजे आणि तिथल्या निवडणूक शाखेमध्ये गेल्यानंतर ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ते मयत नावं कमी झाले पाहिजे. आणि दुबार तिबारला जे बी एल ओ तिथे दिले गेलेले आहे ते बी एल ओची यादीसुद्धा मालेगाव महानगरपालिकेला जॉईन केली पाहिजे की आम्हाला कळेल की ह्या वार्डामध्ये हे दुबार तिबार नावं आहेत, तर तुम्ही त्याच्यावर हरकती पुन्हा घ्या.
आता प्रभाग आठ मधल्या यादीचं व्हेरिफिकेशन केलं तर पाच हजार सातशे नावं एका सॉफ्टवेअरने काही तांत्रिक थोडीफार इकडे तिकडे केलं, म्हणजे फोटोतला चेहरा तसाच आहे, फक्त कपडे चेंज दिसतात, फोटोचा वरचा आकार जर चेंज दिसला तर बाकी सगळेच्या सगळे नावं तसे आहेत, मयत नावं त्याच्यात आहेत. दुबार तिबार नावं जर पाच हजार सातशे नावं फक्त एका प्रभागात जर आढळत असतील तर महापालिका कार्यक्षेत्रातले एकवीस प्रभागात असे किती नावं असतील हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
हो.
ती महापालिका ठेवते, तिचं उत्पन्न येतं ती महापालिका घेते, ते काही सरकारला पाठवत नाही.
हो. बरोबर. नाही, आम्हाला नाही.
बरोबर? महापालिका म्हणजे तुम्हाला म्हणजे महापालिकेला.
हो हो.
मग आमचं म्हणणं असं आहे, नागरिक म्हणून जर उत्पन्न घ्यायला महापालिका तयार असते, मग नागरिकांनी सांगितलेल्या ज्या चुका आहेत त्या दुरुस्त करण्याचं काय मग महापालिकेचंच.
दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की या दुबार नावांच्या संदर्भात, मयत नावांच्या संदर्भात मयत नावांच्या संदर्भात मान्य खासदार माजी खासदार सुभाषबाबा भामरे साहेबांनी याचिका दाखल केलेली आहे. त्यानंतर या दुबार नावांच्या संदर्भात गुलाबभाऊ पगारे साहेब असतील, बंडूकाका बच्छाव असतील, आसिफ शेख साहेब असतील आणि स्वतः माजी नगरसेविका दीपाली विवेक वारुळे साहेब मॅडम असतील, यांनी देखील या याचिका या हरकती दाखल केलेल्या आहेत. एवढं असून देखील गेल्या सात आठ वर्षामध्ये निवडणूक शाखा कोणत्या तरी राजकीय दबावात येऊन आणि राजकीय नेत्यांना, काही राजकीय नेत्यांना, ठराविक राजकीय नेत्यांना मदत पुरा मदत व्हावी, त्यांची निवडणूक सोपी जावी, त्यांना विजयी होण्याच्या गणित बसावं यासाठी मदत करत आहे. आणि ही मदत महसूल प्रशासन असेल, मालेगाव महानगरपालिका प्रशासन असेल, ही वेळोवेळी करत आलेली आहे. त्यामुळे वारंवार ज्या काही प्रामाणिक कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवायची आणि निवडणूक पारदर्शक झाली पाहिजे, भारतीय संविधानाने मतदानाचा पवित्र अधिकार जो दिला आहे त्याचा हनन देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. आमचं प्रामाणिक मत आहे, जर एक गुलाब भाऊंसारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता एक सॉफ्टवेअर घेऊन त्याच्या प्रभागातल्या आठ नंबरच्या प्रभागातल्या दुबार तिबार आणि मयत नावांचा जर शोध घेऊ शकता तर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून मालेगाव महानगरपालिकेची प्राथमिक जबाबदारी आहे. आपली स्वतःची निवडणूक शाखा आहे, आपण स्वतः निवडणूक शाखेकडे महाराष्ट्र शासनाच्या निवडणूक विभागाकडच्या गाईडलाईननुसार काम करतो, प्रभाग रचना आपण स्वतः करतो, नंतर मतदार याद्यांचं यादी भाग आपण निर्माण करतो. हे सर्व करत असताना यातल्या ज्या दुबार नावांचा विषय असेल, तिबार नावांचा विषय असेल, मयत नावांचा विषय असेल, मालेगाव महानगरपालिकेने स्वतः त्याचं ऑब्झर्वेशन करून हे दुबार नावं कमी करण्याचा स्वतंत्र प्रस्ताव राज्य निवडणूक शाखेकडे पाठवला पाहिजे.
आणि माझ्या प्रभागातून जवळजवळ चार ते पाच हजार मतदान वाढवले गेलेले आहेत. रात्रंदिवस आमच्यासारखे लोक हे मेहनत घेतात आणि अशा पद्धतीने जर हे होत असेल, हा म्हणजे किती मोठा अन्याय आहे जनतेवर पण आहे आणि जो लोकप्रतिनिधी करत असेल त्याच्यावर बी अन्याय आहे ना. हे पाप हे लोक कुठे फेडणार? आणि जे बी एल ओ तुम्ही जे कामाला आपल्याकडनं जे कामाला लागतात बी एल ओ आपल्याकडनं असं तहसीलदार साहेबांकडनं, बरोबर. मग हे बाकीचं रिपोर्टिंग ते आपल्याकडे येत नाही का महापालिकेकडे?
समीर, थांबा थोडा.
आपण म्हटलात की महसूल विभागाची म्हणजे राज्य निवडणूक शाखेची ही जबाबदारी आहे, परंतु हे निवडणूक शाखेला आपण देखील एक पॅरलल व्यवस्था म्हणून काम करत आलेला आहात. स्थानिक स्वराज्य संस्थेचे सन्माननीय प्रमुख हे मुख्य निवडणूक आयुक्तांच्या अखत्यारीत काम करतात. या ठिकाणी महापालिका हद्दीमध्ये किंवा नगरपालिका हद्दी महापालिका हद्दीमध्ये निवडणूक होत असताना ती निवडणूक शाखेशी संलग्न असते, पण तिचा सर्वस्वी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काही निर्णय घेण्याचे अधिकार हे आपल्याकडे असतात. तर आपण यावर प्रमुख भूमिकेत आहात आणि आमची मागणी मालेगाव महानगरपालिका हद्दीतल्या विषयासंदर्भातली आहे. मालेगाव नगरपालिका महानगरपालिका हद्दीतला जो निवडणुकीचा कार्यक्रम आपण घोषित कराल त्याच्या अगोदर महापालिका हद्दीतल्या सर्व प्रभागांच्या आपण ज्या वार्ड रचना करत आहात, यादी भाग करत आहात, याचे दुबार तिबार आणि मयत नावांचा विषय क्लिअर झाला पाहिजे आणि त्याची सूचना राज्य निवडणूक आयुक्त महोदयांकडे पाठवून हे नावं वगळली गेली पाहिजेत, असे आमची सर्वांची या ठिकाणी अपेक्षा आहे.
जेव्हा याद्या फोडल्या जातात ना प्रभागाच्या, तेव्हा त्या बाउंड्रीच्या लोकांच्या त्या घराजवळ जाऊन करतातच ना त्याचे, त्यावेळी कमी झाली पाहिजे.
हम्म.
माझं असं म्हणणं आहे की आपण एक जुलैचा हवाला दिला,
नाही नाही आता ती टेंटेटिव्ह आहे.
एक जुलै ऐका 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 एक जुलैचा आपण हवाला दिलेला आहे.
आता निवडणूक जरी झाली तर कदाचित ती पुढं एक सप्टेंबर होती, एक ऑक्टोबर होऊ शकेल.
आता मग बावनकुळे साहेबांनी चार दिवसापूर्वी घोषित केलेलं आहे. तहसील डिपार्टमेंट त्यांच्या अखत्यारीत असल्या कारणाने की आता तुम्ही जे भोमा मारताय की तुम्ही हरकत घेण्याचा हा तुमचा वेळ आहे. स्थानिक स्वराज्य संस्था बा महापालिका असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, तर ह्या आधारावर मालेगाव विधानसभा एकशे पंधराची आपण ऑलरेडी रिट पिटिशन आपले दाखल आहे, ती न्यायप्रविष्ट चालू आहे. आपण त्यात पार्टी आहे मालेगाव महानगरपालिका, मालेगाव महानगरपालिका, संबंधित प्रांत आणि इलेक्शन कमिशनर, तिन्ही लोक आपण मुंबई हायकोर्टा याच्यात आपल्याला अजून नोटीस आली नसेल. आमची हरकत मागे सहा.
आत्ता दाखल केलं का? आत्ता दाखल केलं?
नाही.
सहा आठ महिने झाले.
महिन्यापूर्वी चालू आहे, आमची ऑलरेडी चालू आहे.
तिची नोटीस नाही आली अजून.
आमचं असं म्हणणं आहे, आत्ता निखिल दादांनी मी तो हवाला दिला, आबांनी बी दिला आणि वारुळे साहेबांनी बी दिला. आपण आपलं जबाबदारी झटकून चालणार नाही. तुम्हाला तुम्ही जर म्हणाल आम्हाला एक मतदान टाकायचा अधिकार नाही, एक मतदान वाढवायचा अधिकार नाही, आम्ही आज तुमच्या अधिकाराला कुठंच गदा आणत नाही साहेब. तुम्ही महापालिका ज्या वेळेला एवढं मोठं इलेक्शन लागतं तर तुम्ही जो खर्च सादर कराल तो इलेक्शन कमिशनरला मान्य द्यावा लागेल. तुम्ही दोन कोटी सादर केला तर दोन कोटी मान्य देतात, तीन कोटी दिला तर ते एवढं बारकाईनं तुमच्यावर निकष लावत नाही. याच्यामध्ये माझं असं म्हणणं आहे, तुम्ही एक जाहिरात काढा, डिजिटल बोर्ड लावा, जाहिरात माध्यमातून असं कुठलं सॉफ्टवेअर जर असेल तर ते आपल्या महापालिकेत ओपनली पारदर्शकने चालू करा. तुमचे त्याच्यात जाल लाख दोन लाख रुपये खर्च होईल, त्या खर्चामध्ये लोकांना पटणारा विषय, पूर्ण गाव तुमच्या पाठीचे, तुम्ही काही चुकीचं काम याच्यात करत नाही काय त्याच्यात हे असं सॉफ्टवेअर आपण लावा. ही मा-, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, यात अनेक जण आपल्या रोषानुसार आपल्यावर येणार, ही जबाबदारी नैतिक अशी राहील की तो त्यांना विभाग माहिती नाही होणार. म्हणून आपल्याकडं खूप मोठा वेळ आहे, चार ते सहा महिन्याचा वेळ आहे. आपली निवडणूक यंत्रणा काम करते, मशीन चेक करते आपल्याकडे. आत्ता आपले बऱ्याच इलेक्शन त्या वार्ड रचनेचा असो किंवा काही क्राईट असो, आपण सगळं सादर करतो शासनाला. तर त्या पाठोपाठ हा महत्त्वाचा भाग आहे. नुसतं वार्ड रचना किंवा महापालिका हद्द हा जे एक भाग नाही, हा मतदार यादीचा मोठा पार्ट आहे. तर हा देखील आपल्याकडनं गेला पाहिजे, हा जात नाही आणि गेला पण नाही अजून. आता मला तरी वाटतं दोन चार दिवशी दिवसापूर्वी आपला प्रतिनिधी मुंबईत होते, त्यांनी वार्ड रचनेचे सादर देखील तिथं सादरीकरण केलं, पण हा त्याच्यातला पार्ट तिथं दिसला नाही. म्हणून हा एक मतदार यादीचा मोठा पार्ट आहे. जर आपण मतदार डुप्लिकेट झालं तर त्यांना पकडतो त्यावेळेला, त्याच्यावर कारवाई होते. मग मग त्याच्या अगोदरच हे एक गुन्हा घडण्याच्या अगोदर जर सतर्क जर राहिलं मालेगाव महानगरपालिकेची यंत्रणा, तर असं माझ्या तरी मताने याच्यावर मोठा अंकुश, मोठा फरक पडत. तर याच्यावर माझं पुन्हा तेच सांगणार आहे, आम्ही याच्यावर लढू. मी तरी म्हणतो एवढ्या नगरसेवकांमध्ये माझं मन भरून गेलं महापालिकेबद्दल, आणि इथं निवडून येऊन काही उपटीत बसायचं काम बी नाही माझ्या भाषेमध्ये.
एका ट्रपमध्ये मन भरून गेलं.
तर तर याच्यावर मी अशा निवडणुकीला लात मारत याला सगळ्यांसमोर सांगतो,
नाही, मी आता हेच बोलणार.
बरोबर आहे.
जर पारदर्शक निवडणूक मालेगाव महानगरपालिकेने घेतली नाही, आपल्यावर कुठला अंकुश नाही साहेब, कुठली बावडी नाही. आता प्रशासक म्हणून आपल्यावर फार मोठी जबाबदारी, कलेक्टर इतकी पॉवर तुम्हाला या महापालिकेत दिलेली गेलेली, तर आपण आपल्या पॉवरचा वापर करू. एक चांगलं काम आहे, वाईट काहीच नाही त्याच्यामध्ये. जो बी तुमच्यावर एलिगेशन करणार त्याला लोक येड्यात काढतील की एक आयुक्त चांगला आला आणि त्यांनी पारदर्शक निवडणूक त्याच्या आत्या काळात घेतली.
बरोबर.
आम्हाला बाकीचं काहीच नाही पाहिजे. तुम्हाला काय कुठं वाढ जोडायचं जोडा, काय द्यानं घ्या, उतरानं घ्या, वडगाव घ्या, सोयगाव घ्या, काय असेल ते घ्या, कुठे बी आम्हाला निवडणुका लढायला लावा. ज्यांचं काम सॉफ्ट असतं ते काही घाबरत नाही.
बरोबर.
आम्हाला जनसामान्याच्या रोजची सेवा करायची सवय. फक्त हे असा जर बोगस धंदा असेल, आता मदन बाप्पू गायकवाड दिन दिनभर रात्री दोन वाजायला जर फोन आला तर आथरून आथरून उठून त्या माणसांचं त्यांनी कामं करायचे, विकास कामं करायचे, शारीरिक त्यांची मानसिकता घालवायची, असं खिशातले पैसे घालून सर समाजसेवा करायची. आणि असं एखाद्या चाललंय वागडबुल्ले येथील झाकण झुल्ले त्यांनी दोन चार लाख दोन लाख रुपये खर्च करून डुप्लिकेट मतदान वाढवायचे आणि त्यांचा उल्लू सिधा करून घ्यायचा आणि त्यांनी इथं मोठ्या प्रमाणात घबाड आणायचं, ही गोष्ट काही बरोबर नाहीये.
आव्हान आव्हान
पारदर्शक कारभार करून घ्या, चोऱ्या थांबवू द्या असा संदेश देऊन टाका.
नाही, मला वाटतं काही बीएलओ आमचे असतील की बाहेरचे पण असतील कदाचित.
नाही, सगळ्या बीएलओंना बोलवा ना साहेब, तो तुमचा अधिकार आहे,
सगळ्या मिळून तुमच्याकडनं करा.
नाही नाही आमचे आमचे
तुमचा प्रशासक म्हणून तो
पण आपला एक रिपोर्ट आहे ना या तक्रारीवर ना, तुम्ही त्या शाखेला जाऊ द्या.
आमचे हा नाही, हे हे नाही, हे तर देऊच आपण.
हा,
मयतचं बी काढतो मी आधी त्यांना सांगितलं
तेही आणि
साहेब माहीत
दुबारचं
दुबार नावाचं
हे बघ, आम्ही आलो
एक पत्र
तेही द्या,
साहेब
त्या निवडणूक यांना हे करून आपण त्यांना
मी नाही इथं आलो तुम्हाला.
मी मागे तक्रार केली होती, काय झालं?
एक भाऊ एक मिनिट, तुम्ही वाघमारे करा मयत मयताची जबाबदारी आपली आहेच, त्याच्यावर आमचं काहीच म्हणणं नाही.
तेच आहे त्याच्यातच
म्हणजे दुबारा तिबारा जे ना साहेब, त्याच्या
त्याचंही देऊ ना, त्याचंही त्याचंही पत्र
त्याचाही रिपोर्ट आपल्याकडनं
संदर्भात तुम्ही एक प्रस्ताव शासनाला
त्याच्यावरच काम झालं पाहिजे.
त्याच्यावर काम झालं पाहिजे.
पाठवा महापालिकेच्या माध्यमातून.
आणि तुमच्या लोकांना आम्ही मदत करू बरं का.
सर्वेक्षण करून टाका साहेब, सरळ सर्वेक्षण करून टाका.
कलेक्टर
शासनाला जसं तुम्ही वाट ओ भाऊ
हो, मी काय म्हणतो पवार साहेब, यांचे लोक जर आले तर आपण मदत करू,
बोलणार
हो,
भाऊ भाऊ जसा वाढ आराखडा पाठवताय ना प्रभाग रचना, तसं हे पण पाठवा.
खरोखर जाऊ.
याला आम्ही काय केलं पाहिजे त्यांची गाईडलाईन घ्या,
काय केलं पाहिजे,
हा,
म्हणजे तुम्ही मोकळं होता.
आमच्याकडं तक्रारी प्राप्त झालेल्या आहे, याच्यावर आम्हाला गाईडलाईन द्या,
आमची मदत घ्या,
नाही, इव्हन तुमच्या तुमच्या अनुषंगाने करून त्यांना
हो, आम्ही सर्व दप्तर देतो ना तुम्हाला, मटेरियल देतो ना आम्ही
ते करून द्या
करतो नाही, निवेदन निवेदनाच्या आधारे करू
तुम्हाला ऐकतं.
नाही, आपण
आपण.
आणि ते काही देतील ना गाईडलाईन.
निवेदन दे ते प्र यांना काय पाठवतील राज्य निवडणूक आयोगाला,
हो हां
हो, आपण सांगितलं.
त्याची कॉपी घेऊन येऊन तुला ते हायकोर्टात जोडता येईल.
हां मला तेवढे ते आम्हाला द्या, तुम्ही काय काय पाठवत असाल
बस तेवढं सहकार्य करा,
आम्ही निवडणूक थांबून टाकू, पण
तेवढी मदत करा.
आणि आपण निव
दुबार आणि तिबार नाव चालणार
हां,
नाही
नाही,
चालणार नाही.
आपल्याला नाही नाही आपण निवडणूक
मतांची चोरी चालणार नाही आम्हाला.
अजून दोन पाच रिट पिटिशन अजून दोन.
जी थांबवणार आहेत ना त्याला हे पत्रव्यवहार कामात येतील आम्हाला.
आम्ही जे निवेदन देऊ त्याच्यावर तुम्ही राज्य निवडणूक आयोगाला काय पाठवाल त्याची आम्हाला एक कॉपी द्या, म्हणजे आम्ही हायकोर्टात रिट पिटिशनला दाखल करू.
बस
आणि निवडणूक पारदर्शक व्हावी याच्यासाठी हे
बस.
निवडणूक पारदर्शक करू.
केलंच पाहिजे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.